आजच्या यात्रेच्या संदर्भात आजचा जो कार्यक्रम झाला.
आज ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या या सुवर्णनगरीमध्ये महाराजांच्या सद्गुरू समाधीला सत्याहत्तर वर्षे पूर्ण होत आहेत. त्यानिमित्तानं हा येणारा जो उत्सव आहे आपला रथोत्सव मुख्य तो सत्याहत्तरावा आहे. त्यानिमित्तानं ही आता इथून पुढं अकरा दिवस या ठिकाणी भव्य दिव्य अशी या ठिकाणी यात्रा भरणार आहे. यात्रेचा आजचा पहिला शुभारंभ या ठिकाणी महाराजांच्या पादुका सकाळी समाधीला महाअभिषेक करून, भगवान दत्तात्रयांच्या मूर्तीला अभिषेक करून, त्यानंतर महाराजांच्या चरणपादुकाला अभिषेक करून सर्व ग्रामस्थ, देवस्थानचे आमचे चेअरमन साहेब, विश्वस्त, ग्रामस्थ, सर्व शाळेंचे विद्यार्थी, ग्रामस्थ याच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी चरणपादुकाला अभिषेक करून, ध्वजेचं पूजन करून या ठिकाणी ज्या ठिकाणी यात्रा भरवली जाते, यात्रास्थळ जो आहे आपला, त्या ठिकाणी आज आता ध्वजा आपण उभा केलेला आहे. इथून पुढं आता संपूर्ण आजपासून यात्रा भरवायला सुरुवात झालेली आहे. या यात्रेमध्ये अनेक प्रकारचे इव्हेंट ठेवलेले आहेत, ते कार्यक्रम आहेत. ते पण मुख्य दिवस हा रथोत्सवाचा तारीख एकोणतीस आहे. एकोणतीस डिसेंबर या दिवशी महाराजांची पहाटेच्या वेळेला समाधीला महापूजा करून त्यानिमित्तानं सकाळपारी सहाला महाराजांची चरणपादुका आणि प्रतिमा रथामध्ये स्थानबद्ध करून आपण त्यानंतर जे काय आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी आज यंदा लाभलेले आहेत त्यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये रथपूजन होईल आणि पुन्हा अकरा वाजून दहा मिनिटांना बरोबर महाराजांच्या या मंदिराच्या गेटमधून तो रथ बाहेर पडणार आहे. संध्याकाळी जवळजवळ अकरा साडे अकरा वाजता रथ मंदिरामध्ये पुन्हा परत यायला. तर याप्रमाणे असं जवळजवळ बारा तेरा तास या ठिकाणी महाराजांची रथोत्सवाची मिरवणूक निघत असते. या मिरवणुकीकरता येणाऱ्या सर्व भाविकांकरता या संपूर्ण या ठिकाणी देवस्थानच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं सर्व सोयीनियुक्त असं ही यात्रा केलेली आहे. कालच आमचे आमदार या तालुक्याचे महेंद्र शिंदे आपले महेश शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय प्रांत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी मिटिंग झाली. ती मिटिंग अशी, त्या मिटिंगमध्ये असा विषय आला की ही संपूर्ण यात्रा ही आपली असणारी स्वच्छता यात्रा आणि आरोग्यदायी यात्रा व्हावी, कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी कमतरता नसणार आहे. आरोग्य विभाग या ठिकाणी संपूर्ण व्यवस्थित सगळ्या सुविधांनी उपलब्ध आहे. पोलीस डिपार्टमेंटसुद्धा या ठिकाणी आपल्याला सांगतील जातो, तुम्हाला त्यांच्या माहिती देतील तुम्हाला. तर या ठिकाणी सर्व सोयीयुक्त ही यात्रा आहे, आनंददायी यात्रा असणार आहे. संपूर्ण या ठिकाणी गेली दहा दिवस या ठिकाणी सगळे रोज एक दोन एक दोन या ठिकाणी इव्हेंट आहेत आणि या यात्रेमध्ये कुठल्याही भाविकांना कमतरता राहणार नाही. फक्त या ठिकाणी आल्यानंतर मी सर्वांना ही महाराजांच्याच पुण्यतिथीनिमित्त येणाऱ्या सर्व भाविक वृंदांना.
आपले महाराष्ट्र राज्य नव्हे भारत देशामध्ये कुठल्याही प्रकारचा सुजलाम सुफलाम भारत देश आपला व्हावा, दुष्काळमुक्त भारत व्हावा, चांगली सुख समृद्धी लाभावी सर्वांना, प्रभू रामचंद्रांचं सरकार यावं, राज्य यावं अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करून येणाऱ्या भाविकांना दीर्घायुष्य, सुख समृद्धी, ऐश्वर लाभो असा सर्वांना शुभ आशीर्वाद देतो. या ठिकाणी प्रत्येक येणाऱ्या यात्रेकरूंना मंदिरामध्ये समाधी दर्शन घेतल्यानंतर सर्वांना बुंदीचा प्रसाद त्या ठिकाणी मोफत आहे, तो वाटायला वाट वाटण्याचं काम चालू असतं. सर्वांनी दर्शन घ्यावं, त्यानंतर बुंदीचा प्रसाद घ्यावा, यात्रेचा आनंद घ्यावा अशी महाराजांनी मी तुम्हाला सर्वांना महाराजांच्या चरणी प्रार्थना करून सर्वांना शुभाशीर्वाद देतो.
निमित्त या ठिकाणी आजपासून यात्रेला प्रारंभ झालेला आहे आणि या यात्रेमध्ये आजपासूनच क्रिकेट असो, व्हॉलीबॉल असो, बैलगाडी असो, कुस्त्या असो आणि मुख्य दिवस रथोत्सव असून या ठिकाणी कृषी प्रदर्शन आहे, युवा महोत्सव आहे आणि श्वान प्रदर्शन आहे. त्यानंतर जनावरांच्या या ठिकाणी निवडे आहेत. हा सेवागिरी महाराजांच्या पुण्यस्मरणानिमित्त जी यात्रा भ भरली जाते, ही ह्या जो भाग आहे तो दुष्काळी भाग असून या ठिकाणी जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना ज्या सुविधा पाहिजेत त्या मिळवण्यासाठी ही यात्रा जनावरांची भरवण्याचा त्यावेळेला निर्णय झाला. हा भाग खिलारी जनावरांसाठी फार प्रसिद्ध असणारा भाग आहे आणि अलीकडच्या काळात पशुधन वाढणं हे गरजेचं असल्यामुळं या ठिकाणी ह्या यात्रेमध्ये जनावरांना सर्व सुविधा सर्व प्रकारच्या देऊन ही कृषी प्रदर्शनसुद्धा या येथील शेतकऱ्यांना नवीन नवीन तंत्रज्ञान, आधुनिक पद्धतीची शेती करण्याचं तंत्रज्ञान मिळावं ह्या उद्देशानं सुद्धा या ठिकाणी कृषी प्रदर्शन आम्ही आयोजित केलेलं आहे. त्याच पद्धतीनं युवकांना युवा महोत्सव असो आणि आउटडोअर सगळ्या गेम्स या ठिकाणी केलेल्या आहेत, जेणेकरून सगळ्यांचं स्वास्थ्य चांगलं राहो. सेवागिरी महाराजांची ही यात्रा गरीब आणि सर्व श्रद्धाळू सर्वसामान्य लोकांची ही यात्रा असल्यामुळं प्रत्येक या ठिकाणी दहा रुपयेपासून सुद्धा या ठिकाणी देणगी दिली जाते आणि हे नवसाला पावणारे असे सेवागिरी महाराजांचं देवस्थान असल्यामुळं या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात रथावर निधी मिळत असतो. हा निधी मिळालेला आम्ही सर्व ट्रस्टी या ठिकाणी समाजोपयोगी कार्य, वैद्यकीय असो, शैक्षणिक असो, शेतीविषयक असो, ह्या कार्यासाठी आम्ही तो निधी खर्च करत असतो. त्यामुळं या देवस्थान हे की वेगळं देवस्थान आहे आणि या ठिकाणी दहा दिवस सतत दोन तीन लाख लोक येत असतात. त्यामुळं सर्व ट्रस्टी आणि महा मठाधिपती यांचंसुद्धा मोठ्या प्रमाणात काम असतं. या ठिकाणी मी चेअरमन असलो तरी या ठिकाणी सुंदरगिरी महाराज जे मठाधिपती आहेत, आमचे विश्वस्त रणधीर शेठ जाधव असतील, बाळासाहेब जाधव असतील, संतोष वाघ असतील, सचिन देशमुख असेल किंवा गौरव जाधव असतील आणि सर्व ग्रामस्थ ही यात्रा पूर्ण पार पाडण्यासाठी अतिशय मोठ्या प्रमाणात आम्ही कष्ट घेऊन ही यात्रेकरूंना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, सर्वांना सेवागिरी महाराजांचं दर्शनही होईल, आशीर्वादही मिळेल आणि ज्या पद्धतीनं या भाग ग्रामीण भाग असल्यामुळं शेतकऱ्यांना ज्या पद्धतीची शेती करण्याचं ज्ञान अधिक उलाढाल आणि आनंदही मिळेल अशा पद्धतीची आरोग्यदायी यात्रा आम्ही या ठिकाणी पार पाडत आहोत. आणि आमच्या ट्रस्टी माता आता महाराजांनी तुम्हा सर्वांना आशीर्वाद दिलेले आहेत. आम्ही सुद्धा या ठिकाणी सर्व जनतेला, भक्तांना, शेतकऱ्यांना चांगलं सुख समृद्धी मिळो अशी आशा व्यक्त करून ही यात्रा आम्ही चांगल्या प्रकारे पार पाडत आहोत.